हॅलो.
हा सुनीता ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला संगीता ताई.
हा <laughs> हा मोठा अनुभव शेअर करायचा म्हणून म्हटलं आता फोन करावा तुम्हाला.
हां, हां. बोला ताई. काय अनुभव आला?
हा ते मध्ये नाही का आपलं फ्रॉडचं झालं होतं ना.
हो, हो, हो. संगीता ताई ना तुम्ही?
हा संगीता ताई, तुम्ही दादाला फोन लावला होता.
हो, हो, हो. बरोबर. हां.
हा तर अ, ते अ, बँकेत आम्ही हे केलं ना, कंप्लेंट केली होती आणि पोलीसकडे केली होती कंप्लेंट.
हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
तर अ, त्याच्यातले शहाऐंशी हजार गेले होते ना.
हां, हां, हां.
तर हा तर त्याच्यातले अडुसष्ट हजार आले.
आणि मग बाकीचे?
बाकीचे अजून नाही आले. बघू आता काय ते एटीएम मधून गेलेले आहेत ना, ते म्हणतात नाही येणार ते.
नाही येणार असं बोलले?
तर हा आणि ते बँकेमधून गेलेले होते ना, तर ते बँकेवाल्यांनी बरोबर हे करून मग ते केलं ते.
हां, हां, हां. शोधून काढलं.
हा शोधून काढलं आणि मग ते हा खूप खूप रडत होते ना.
बापरे! किती टेन्शनमध्ये होता ताई तुम्ही.
आणि तेव्हा मग दादाला तुम्ही फोन लावला, दादा पण बोलले आणि नंतर आम्ही मठात पण गेलो होतो नंतर.
हो, हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग दादांनी सांगितलं त्यावेळेस हो, येतील म्हणून.
हं, हं, हं.
तर आले ते, म्हणजे परवाच आले. मी दोन तीन दिवसाचा तुम्हाला फोन करायला म्हणजे ट्राय करत होते की फोन करून सांगावं म्हणून.
अरे वाह! हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. खूप छान ताई.
हा तर हा चालन चालन ते श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ ताई.